नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. आदिवासी विकास मंत्री तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. आदिवासी विकास मंत्री तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे या शासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या शासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. खोटे आश्वासन देणाऱ्या नेत्यांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
हा जो चॉकलेटचा डबा आहे, हे चॉकलेटचा डबा म्हणजे याचं प्रतीक आहे की या जळगाव जिल्ह्याचे तिघं मंत्री, त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांत जे साती प्रांत असतील हे सर्वजण चॉकलेट बॉयची भूमिका निभावत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या सत्कारार्थी हे प्रत्येकाला आम्ही चॉकलेट देणार आहे, कारण की तुम्ही चॉकलेट बॉयची भूमिका एकदम व्यवस्थितरित्या पार पडली हे आम्हाला त्यांना सांगायचं आहे. ही एवढी आमची मागणी आहे.
Melody boy,
chocolate boy.
माननीय जिल्हाधिकारी साहेब, जो कलेक्टर साहेब यांनी आपल्याला दोन महिन्याच्या दोन महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, तरी त्यांना त्यांनी ते आपलं आश्वासन अजून पूर्ण केलेले नाही आणि त्यांच्या प्रांत साहेबांनी ते आपले आश्वासन पूर्ण केले नाही. यासाठी आम्ही त्यांना एक चॉकलेटच्या डब्याचा आहेर देत आहोत.
चॉकलेटचा डबा नेमका का देताय तुम्ही?
कारण त्यांना ते चॉकलेट द्यायचेच कामाला नेहमी येतात आणि चॉकलेट देत असतात, गोड बोलून चॉकलेट देतात
आणि कोळी लोकांना रवाना करतात.
काय नेमकं चॉकलेट दिलं?
चॉकलेट दिलं दोन महिन्यापासून तुमचे सुरळीत दाखले देऊ, सुरळीत दाखले वाटप करू. आज जळगाव प्रांताने एकही दाखला दिलेला नाही, अंबर प्रांत अमळनेर प्रांताने एकही दाखला दिलेला नाही, चोपडा प्रांताने एकही दाखला दिलेला नाही. आम्ही आम्ही काय सांगतो, फक्त आमचे दाखले तर सुरळीत द्या. आज आम्ही बसलो नसतो, जसं दाखले सुरळीत दिले असतं तर आज आम्हाला बसायची वेळ आली नसती.
सव्वीस दिवसापूर्वी पण तुम्ही याच मागणीसाठी आंदोलन करतायत, आता पुन्हा आंदोलनाला बसलाय, काय काय सांगणार?
त्यासाठीच आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. आमची प मागण्या पूर्ण होत नाही यासाठीच आम्ही आंदोलनाला परत बसलेलो आहोत आणि त्यांनी आमचे दाखले सुरळीत द्यावे, आम्हाला काही बसायची हौस नाही आहे. त्यांनी आजही आमचे दाखले सुरळीत वाटप केले, आजही आम्ही आजही उठायला तयार आहोत.
या मागील
एक मिनिट.